हे मिळालेच पाहिजे याच्याकरता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे मराठा समाज हा एकवटलेला आहे. मी पण एक मराठा समाजाचा एक सुपुत्र आहे. मराठा समाजाचे वेदना, त्यांचे दुःख हे सरकारने अजूनही ओळखलं नाही याचा आम्हाला निश्चित प्रकारे खेद वाटतो. आमच्या अंत पाहू नये, आमच्या सर्व लोकांना एवढ्या लांबून पर मराठवाड्यापासून मुंबईला येण्यासाठी सरकार एवढी वाट का बघतोय हा आमच्यासमोर निश्चित प्रकारे त्याचा प्रश्न आहे. मराठा समाजाला आरक्षण ओबीसी प्रवर्गातून या सरकारने दिलंच पाहिजे हा आमच्या सगळ्यांचा तो मानस आहे. आणि म्हणून मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी जरी असलो, एखाद्या पक्षाचा जरी असलो तरी सुद्धा एक मराठाचा मी पहिला सुपुत्र आहे. मराठा समाज हा जो काही दिशा देईल त्या दिशेने मराठा समाजासाठी वाट वाटेल ती पुढची वाटचाल चालण्यासाठी माझी निश्चित प्रकारे तयारी आहे. आज आमच्या तालुक्यातून बरेचसे सगळे मराठा समाजाचे आमचे बांधव त्यांनी तयारी करून आज मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी ते तिथे चाललेत. मीही त्यांच्या समेत त्यांना त्यांच्याबरोबर मी उद्या तालुक्यात काही कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकणार नाही, पण तरीसुद्धा पंचवीस तारखेनंतर मी जे काही फ्री आहे आम्ही सगळेजण आमच्या तालुक्यातले मराठा समाज जे दिशा देतील, जो काही सहभाग असेल आम्ही सगळे मिळून सव्वीस तारखेला मुंबईला मात्र धडकणार आणि ते जुन्नर तालुक्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा आवाज हा निश्चितच मुंबईमध्ये दुमदुमल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन. तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
साहेब, मराठा समाजाचे आमदार खूप आहेत, तुम्ही सगळे आमदार मिळून सरकारवर दबाव का आणत नाही, काय सांगाल?
मी माझा वैयक्तिक प्रयत्न करून प्रथमतः सगळे राजीनामा देण्याची तयारी केली होती. नंतर मनोजदादा जरांगेंचा मला दुसऱ्या दिवशी निरोप आला की राजीनामा देऊन चालणार नाही, आरक्षणासाठी तुम्ही स्पेशल त्याच्यामध्ये हे बोलवा, सेशन बोला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं. तर ते आरक्षणाच्या संदर्भातलं स्पेशल तीन दिवसाचं सेटिंग महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं या नागपूरच्या सेशनमध्ये झालं. प्रत्येकाने आपली भावना व्यक्त केली. जे व्यक्त करू शकले नाही ते म्हणले तुम्ही तुमचं लेखी कळवा. आणि मी त्या स्वरूपाने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हे मिळालंच पाहिजे अशा प्रकारची ठाम भूमिका घेतलेली आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेले आहेत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणारच. यदा कदाचित एखादा व्यक्ती कुठलीही शपथ खोटी घेऊ शकतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ जर खोटी घेतली तर या राज्यातला मराठ्याचा कुठल्याही पोटचा हा सुपुत्र असेल, हा कुठल्याही व्यक्तीला माफ करणार नाही, अशी आमची सगळ्यांची ती भावना आहे.